सर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आज आपण कंधार तालुका आणि लोहा तालुका आगार प्रमुख वाढवे साहेब आपल्यासोबत आहेत. सर, आषाढी एकादशी पंढरपूरची यात्रा खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे सर, आणि आषाढी एकादशीनिमित्त आपल्या आगाराच्या बसेसचं नियोजन कसं आहे आणि बसेसचं तुमचं कुठून कुठल्या मार्ग जाणार आहेत आणि तुम्हाला दोन तालुक्याचा पदभार आहे, तर आपला कंधार आहे, लोहा आहे, तर तुमचं शेड्यूल कसं आहे सर?
नमस्कार, मी अभय भीमराव वाढवे, आगार व्यवस्थापक, कंधार आगार. नांदेड विभाग नियंत्रक डॉक्टर चंद्रकांत वडसकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 2 जुलै ते 13 जुलै या दरम्यान आपली आषाढी पंढरपूर यात्रा जी आहे त्या अनुषंगानं पूर्ण विभागाअंतर्गत 250 वाहनांचं नियोजन केलेलं असून कंधार आगार या अंतर्गत लोहा आणि कंधार येथून 36 वाहनांचं नियोजन हे आषाढी यात्रेनिमित्त आपण केलेलं असून त्यामध्ये एका गावातून समजा 44+ प्रवाशांचा, भाविकांचा जर समूह असेल तर त्या गावामधून डायरेक्ट आपली तिथून थेट त्या गावामध्ये वाहन पाठवून तिथून ते पंढरपूरचं दर्शन आणि तिथून त्यांना आणण्याची व्यवस्था करण्यात आलेली असून गतवर्षी आपण 35 वाहनांचा वापर हा जादा यात्रेसाठी केला होता. त्यामध्ये प्रामुख्याने काही फेऱ्या आपल्याला रद्द करण्यात येऊन आषाढी यात्रेसाठी भाविकांच्या मागणीनुसार वेळोवेळी वाहने पुरवण्यात येतील. कंधार आगाराअंतर्गत लोहा येथून वाहतुकीचे नियोजन केले जात असून त्यामध्ये बार्शी आणि तुळजापूर, सोलापूर ह्या मार्गाने ही वाहतूक केली जाणार आहे.
सर, आषाढी एकादशी 6 तारखेला आहे, तर आपल्या बसेसचा इथून कालावधी, तारीख, टायमिंग कसा आहे?
तसे तर आपला कालावधी दिनांक 2 जुलै ते 13 जुलैपर्यंत देण्यात आलेला आहे, परंतु भाविकांच्या मागणीनुसार त्यांचं आगाऊ आरक्षण किंवा आगाऊ त्यांच्या सोयीसाठी गावातून ही वाहन त्यांच्या मागणीनुसार आत्ता उद्यापासून सोडण्यात येणार आहेत. तसेच आपण त्या दिवशी म्हणजे पौर्णिमा, प्रतिपदा ह्या दिवशी सर्वात जास्त आपल्या गाड्या तिथे मुक्कामी राहतील या हिशोबाने आपण यात्रेचं नियोजन केलेलं असून काला संपल्याच्या नंतर सुद्धा भाविकांच्या यात्रेची सोय करण्यात आलेली आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी सुरक्षित आणि सवलतीसह या सेवेचा लाभ घ्यावा अशी सर्व भाविकांना विनंती करण्यात येत असून जास्तीत जास्त प्रवास हा एसटीने प्रवास करावा असे आवाहन करण्यात येते.
धन्यवाद सर.
धन्यवाद.